पावसाचा
पंचशील इंग्लिश मिडीयम स्कूल सिध्दनेर्ली येथे योग दिन मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सह्याद्री गोरडे आणि प्रास्ताविक मधुरिमा माने, विषय प्रतिपादन अंतरा चौगले यांनी केले. संस्थेचे संस्थापक तानाजी पवार सर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक आर एस मेते सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक विकासासाठी योगाची आवश्यकता आहे, त्यासाठी सर्वांनी दररोज सकाळी योगासन करण्याचे आवाहन केले. त्यानंतर योग शिक्षिका एस पी मगदूम यांनी ओंकार, प्रार्थना, खांद्याची हालचाल, कमरेची हालचाली, ताडासन, वृक्षासन, चक्रासन, पद्मासन अशा अनेक प्रकारच्या योगासनांचे प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांकडून करून घेतले. यामध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आर एस मेते, योग शिक्षिका एस पी मगदूम, सांस्कृतिक विभाग प्रमुख जे S Mane, Patil madam, A A Jadhav, K S Shinde, M B Kumbhar, S S Kamble यांच्यासह शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी आभार वेदिका घराळ यांनी मानले. लोकल न्यूजसाठी कौलहून संदीप कलिकते.